आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की पिरियडमध्ये जर सेक्स केलं तर त्यावेळेस pregnant राहत नाही किंवा pregnant राहण्याचे चान्सेस हे शून्य असतात, असं आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटतं. पण हे चुकीचं आहे. बऱ्याच केसेसमध्ये पिरियडमध्ये सेक्स केल्यानंतर सुद्धा तुम्ही pregnant राहू शकता. आता ते कसं काय तेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. सो सर्वात आधी कधीही आपले pregnant होण्याचे चान्सेस किती आहेत हे माहिती असण्यासाठी आपल्याला आपलं पिरियड सायकल हे माहिती असायला हवं. आता हे पिरियड सायकल म्हणजे काय, तर मासिक पाळी चक्र, म्हणजे ज्या दिवशी तुमचे पिरियड येत आहेत तो दिवस ते त्याच्या पुढचा एक महिना हे आपलं पिरियडचं सायकल असतं. आता बऱ्याचदा हे सायकल 28 दिवसांचं असतं. मोस्ट ऑफ the time आपलं पिरियड सायकल, मासिक पाळीचं चक्र हे 28 दिवसांचं असतं आणि खूप रेअर केसेसमध्ये असं असतं की हे मासिक पाळीचं जे चक्र आहे, पिरियड सायकल जे आहे ते 21 दिवसांचं असतं. सो आता ह्या दोन्ही केसेसमध्ये pregnant होण्याचे चान्सेस किती आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला फर्टाईल पिरियड तुमचा काय आहे, म्हणजे ओव्ह्युलेशन पिरियड काय आहे ते माहिती असणं गरजेचं असतं. आता ज्यांना माहिती नाहीये की फर्टाईल पिरियड किंवा ओव्ह्युलेशन पिरियड म्हणजे काय, तर हा तो पिरियड असतो जेव्हा आपल्या अंडाशयातून एग रिलीज होतात. जेव्हा आपले एग रिलीज होतात त्यावेळेस जर पुरुषाचे स्पर्म आपल्या योनिमार्गामध्ये असतील आणि त्यांचं फलन झालं तर आपण pregnant राहतो, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सो ते एग नेमके कधी रिलीज होतात ते जर आपल्याला माहिती असेल ना, तर त्यावरून आपल्याला कळेल की आपले pregnant होण्याचे चान्सेस किती आहेत. सो जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं, पिरियड सायकल माहिती असणं गरजेचं आहे. आधी आपण 28 दिवसांच्या पिरियड सायकलबद्दल जाणून घेऊयात. सो समजा तुमचा 28 दिवसांचा पिरियड सायकल आहे, म्हणजे 1 तारखेला तुमचे पिरियड स्टार्ट झाले, ओके, आणि 28 तारखेपर्यंत इथे तुमचं पिरियड सायकल एंड होत आहे. आता 1 तारखेला जर तुम्हाला पाळी आली असेल तर साधारणतः आपली 5 दिवसांची पाळी असते, म्हणजे 5 तारखेला इथे तुमचे पिरियड एंड होत आहेत, बरोबर. आता ज्यांची 28 दिवसांची पाळी असते त्यांचा फर्टाईल पिरियड म्हणजे ओव्ह्युलेशन पिरियड कधी असतो, तर तुमच्या नेक्स्ट पाळीच्या 2 वीक आधी, म्हणजे तुम्हाला जेव्हा पुढची पाळी येणार आहे त्याच्या 2 आठवडे आधी तुमचा फर्टाईल पिरियड असतो. म्हणजे जर तुमची 28 दिवसांचं जर चक्र आहे तर तुमचा ओव्ह्युलेशन पिरियड हा 2 आठवडे मागे जाणार, म्हणजे इथे 14 तारखेला, 14 तारखेला तुमचे एग जे आहेत ते रिलीज होणार आहेत, बरोबर. आता तुमचे पिरियड जर 5 तारखेला संपले असतील तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पुरुषांचे जे स्पर्म असतात ते आपल्या योनी मार्गामध्ये 72 तास लाईव्ह राहतात आणि आपले जे एग आहेत ते 24 तास लाईव्ह राहतात. मग आता समजा पिरियडच्या या डेमध्ये जरी तुम्ही 5व्या दिवशी सेक्स केलं असेल, तुमचे शारीरिक संबंध हे 5th डेला आले असतील, तर ते जे स्पर्म आहेत ते 5, 6 आणि 7 तारखेपर्यंत लाईव्ह राहणार आहेत तुमच्या योनी मार्गामध्ये.
पण तुमचा फर्टाईल पिरियड हा 14 तारखेला आहे, म्हणजे तुमचे एग्स 14ला रिलीज होणार आहेत. म्हणजे इथे तुमचे प्रेग्नन्सीचे चान्सेस अजिबात नाही आहेत. म्हणजे जर तुमची 28 दिवसांचं तुमचं सायकल आहे, 1 तारखेपासून जर तुमची पाळी सुरू होते तर इथे तुमचे प्रेग्नन्सीचे चान्सेस नाही आहेत. आता तुमची पाळी कधी सुरू होते, तुमचं जर 28 दिवसांचं सायकल आहे तर कोणत्या डेटला तुमची पाळी सुरू होते तिथून तुम्ही तुमचं फर्टाईल पिरियड काउंट करू शकता. जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं की जर तुमची 21 दिवसांच्या मासिक पाळीचं चक्र असेल तर त्यावेळेस तुम्ही कसं ओळखायचं की तुम्ही पिरियडमध्ये pregnant होऊ शकता की नाही ते जाणून घेऊयात. आता जर तुमचं मासिक पाळीचं चक्र हे 21 दिवसांचं असेल, म्हणजे समजा तुमचे पिरियड स्टार्ट झाले 1 तारखेला आणि तुमचं मासिक पाळीचं जे चक्र आहे ना ते 21 दिवसांचं आहे, म्हणजे 21 दिवसांनंतर तुम्हाला पाळी येते, म्हणजे इथे तुमचं मासिक पाळीचं सायकल जे आहे ते एंड होत आहे. आता तुमचे 1 तारखेला पिरियड स्टार्ट झाले आणि 5thला पिरियड एंड होणार आहे तसं आपण समजूया. तुमची जी पिरियडची तारीख आहे त्यानुसार तुम्ही 21 दिवस पुढचे मोजू शकता. आपण एक्झाम्पलसाठी 1 तारीख घेतली आहे. सो 1 तारखेला तुमचे पिरियड स्टार्ट झाले, 5ला एंड होत आहेत, पण तुमचं 21 दिवसांचं चक्र आहे. सो जेव्हा आपल्या 21 दिवसांचं मासिक पाळीचं चक्र असतं, म्हणजे शॉर्टर चक्र असतं ना किंवा शॉर्टर आपला पिरियड असतो, तेव्हा 7व्या दिवशी एग रिलीज होतात, म्हणजे तो आपला फर्टाईल पिरियड असतो. जर तुमचं 21 दिवसाचं चक्र असेल तर हा जो दिवस आहे ना तेव्हा तुमचे एग रिलीज होणार आहेत 7व्या दिवशी. आता तुम्ही इमॅजिन करा की जर तुम्ही तुमचे पिरियड हे 5 तारखेला एंड होत आहेत आणि या दिवशी जर सेक्स झालं तर 5 तारखेपासून 5, 6 आणि 7 पर्यंत म्हणजे 72 तास म्हणजे 3 दिवस जे आहेत ते स्पर्म आपल्या योनीमध्ये ॲक्टिव्ह असतात. म्हणजे 7 तारखेपर्यंत हे स्पर्म जे आहेत ते ॲक्टिव्ह राहतात आणि या 7 तारखेला तुमचे एग रिलीज होणार आहेत. म्हणजे तुमचं 21 दिवसांचं चक्र असेल तर 7 तारखेला तुमचे एग रिलीज होणार आहेत आणि त्यावेळेस जर स्पर्म इथे लाईव्ह आहेत याचाच अर्थ स्पर्म आणि जे आपले एग आहेत त्याचं फलन होऊ शकतं आणि तुम्ही pregnant राहू शकता. म्हणून जर तुम्हाला असं वाटत असेल की जर मी पिरियडमध्ये सेक्स केलं तर माझे pregnant होण्याचे चान्सेस कमी आहेत, तर तसं नाही आहे. हो, ज्यांचं पिरियड सायकल हे मोठं आहे, 28 दिवसांचं आहे, त्यांचे चान्सेस बऱ्याचदा कमी असतात. पण ज्यांचे पिरियड सायकल हे छोटं आहे किंवा 21 दिवसांचं आहे त्यांचं पिरियडमध्ये pregnant राहण्याचे चान्सेस हे हाय असतात. So that's all. Period सायकलवरून ovulation period किंवा फर्टाईल पिरियड कसा ओळखायचा, पिरियडमध्ये सेक्स केलं तर आपण pregnant राहण्याचे चान्सेस किती असतात, हे सर्व मी या व्हिडिओमधून तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का? तुम्हाला सोप्या भाषेमध्ये मी जे काही समजवण्याचा प्रयत्न केला आहे ते तुम्हाला समजलंय का? आणि अजून कोणते कन्फ्युजन तुमच्याकडे आहे जे तुम्हाला जाणून घ्यायचे ते सर्व आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा.
हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचा फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल तर लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.